महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल, उपमुख्यमंत्री फडणवीस यांची उपस्थिती. अकोला जिल्ह्यात लोकसभेच्या रणधुमाळीस प्रारंभ झाला असून अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपा नेतृत्वातील महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी आज बुधवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह महायुतीमधील सर्व घटक पक्षांचे नेते उपस्थित होते. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅली काढण्यात आली. तीन एप्रिलला महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे उमेदवारी अर्ज भरणार म्हणून येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहासमोरील भाजपा कार्यालयासमोर महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. दुपारी सव्वा वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ही रॅली निघाली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनुप धोत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी व जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या दालनात जाऊन अर्ज दाखल केला. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय कुटे, आमदार अमोल मिटकरी, आमदार श्वेता महाले, माजी आमदार तुकाराम बिडकर, माजी आमदार डॉक्टर रणजित पाटील, आशिष देशमुख, आमदार प्रकाश भारसाकळे, गोपीकिशन बाजोरिया, विजय देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अरुण अंधारे, तालुका अध्यक्ष जगदीश मारोटकर, भूषण कोकाटे, शिवसेना तालुका प्रमुख दीपक दांदळे, प्रकाश गीते आदी महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल इंगळेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
Anup धोत्रेंचा अर्ज भरण्याकरता आलो आहे. प्रचंड प्रतिसाद, हजारो हजारो लोक रॅलीमध्ये या ठिकाणी होते आणि मला विश्वास आहे की अकोल्यामध्ये अनुप धोत्रे चांगल्या मतांनी निवडून येतील. अरे बाबा, एक लक्षात ठेवा, जो मोदी जी के साथ नहीं उसको जनता का साथ नहीं.
उमेदवारी अर्ज भरला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे तिघ नेते उपस्थित होते. आपल्या युतीचे सर्व आमदार आपल्या लोकसभेतील याकरिता उपस्थित होते आणि सगळ्यात मोठा उत्साह हा मतदार बंधू आणि ज्या युवा लोकांमध्ये आणि सोबतच महिला मंडळ यांचा खूप मोठा एक उपस्थिती याकरिता होता.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.